नमस्कार, जय महाराष्ट्र. दरम्यान सध्या देशातील वातावरण राममय झाले आहे. या वातावरणाचा भाजप लोकसभेसाठी पुरेपूर फायदा उचलणार असल्याची टीका विरोधकांकडून होत आहे. दरम्यान राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष आणि ज्येष्ठ नेते शरद पवारांनी राम मंदिरावरून भाजपला चांगलेच फटकारले आहे. मंदिर वही बनाएंगे असा नारा देणाऱ्या सरकारने मात्र मूळ ठिकाण सोडून दुसऱ्याच ठिकाणी मंदिर बांधलं असं म्हणत शरद पवारांनी पंतप्रधान नरेंद्र मोदींना लक्ष्य केले आहे. दरम्यान सोलापूर येथील कार्यक्रमात बोलताना शरद पवारांनी सत्ताधारी भाजपसह पंतप्रधान मोदींवर सडकून टीका केली आहे. यावेळी त्यांनी राम मंदिरासाठी काँग्रेसच्या योगदानाबाबतही माहिती दिली. पवार म्हणाले की राम मंदिराच्या प्रश्नात हिंदू मुस्लिम वाद होता. तत्कालीन काँग्रेस सरकारने या वादावर तोडगा काढण्यासाठी दोन कमिट्या नेमल्या होत्या. त्यातील राम जन्मभूमी न्यास या समितीचा मी अध्यक्ष होतो. तर राम मंदिराचे कुलूप राजीव गांधींनी उघडले होते, याचीही आठवण पवारांनी करून दिली आहे. एवढंच नाही तर राम मंदिराबाबत बोलताना पवारांनी भाजपला मंदिराच्या इतिहासाची आठवण करून दिली. ते म्हणाले की राम जन्मभूमी न्यास कमिटीचा अध्यक्ष असताना मस्जिद पाडली, तेथे मंदिर बांधण्याची भूमिका मांडली होती. दरम्यान राम मंदिराचा दोन वर्षांपूर्वी निकाल लागला. आज जी मूर्ती ठेवली ती मूळ ठिकाणापासून बाजूला बसवली आहे. त्यामुळे मंदिर वही बनाएंगे म्हणणाऱ्यांनी आता आपली भूमिका बदलली आहे. आता मूर्तीच्या प्राणप्रतिष्ठापनेचा कार्यक्रम एका विशिष्ट समाजाचा असल्याचे दाखवले जात आहे, असा आरोप देखील पवारांनी केला आहे. दरम्यान राम मंदिर लोकार्पणाच्या सोहळ्यासाठी पवारांना निमंत्रण पत्रिका मिळाली आहे. मात्र पवारांनी सोहळ्याला न जाता मंदिर पूर्ण झाल्यावर दर्शनाला जाईन असे स्पष्ट केले. ते म्हणाले, आता देशात निवडणुकीचे वातावरण आहे. या वातावरणात तिथे जाण्याची गरज नाही. मात्र अयोध्येत राम मंदिरात जाऊन माझ्या भावना व्यक्त करणार आहे. आता राज्यात एकीकडे दुष्काळाची स्थिती असताना अयोध्येत मात्र सात हजार कोटींचा खर्च केला जात आहे, असं देखील पवार म्हणाले आहेत. मात्र पवारांच्या या वक्तव्यामुळे राजकीय वर्तुळात एकच खळबळ उडाली आहे.